अरे लाडू. चला गाईज, मग आता जातो घरी. बाय. गाडी लागली आपली पाठी जीवाची. जीवा आणि बच्चा, जीवा विरुद्ध बच्चा असणार आहे. वरदान आणि मेहबूब.
बिंदोला नाव का कृष्णा शंकर कोठेकर, भंगारपाडा, पनवेल. फक्त बैलुरी सेट डावी दोन मधल्या एक गोंड्याला मिळत होते. यांना या ठिकाणी दोन मधल्या अर्धा गोंडे जोडले. लाडू ग्रुप मंदापूर भरवाडे बिंजोरची बारणा फेरणी गाडीमध्ये जमले बघा.
स्टेशनवरून आलो पायी पायी. त्या नऱ्या लेकाने माझा घाम काढला. इकडे रे लेका. कुठली गाडी जमली आज?
आज पनवेलवाल्यांची गाडी आहे.
हा का? आजचं नियोजन बद्दल कुठला? औरंगाबाद. कधी आता उतरवलाय का? हो, इकडे टिटवी आहे आपल्या, टिटवी गोल्लीकरांची टिटवी. सो गाईज, जस्ट पोहोचलोय मी आता. कुठे माहिती आहे का? भिवपुरी स्टेशनला. मी इंटरव्ह्यू नाही दिला. मी प्रसाद नसणे, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prasad YT. So आता आज अहो नरेश शेट पण भेटला. आता नाही, नरेश शेट पण भेटला. मला काय अपेक्षा नव्हती नरेश पण असेल. तर इथून जाणार आम्ही बार्डी मैदानात. दुपारचे 2:30 वाजलेत. असलं ऊन आहे ना, जाम ऊन आहे. एवढं उन्हाचे चाललो होतो आम्ही. कडक एक ना, एकदम खट, एकदम खट ऊन आहे. तर बघू कोण घ्यायला येतो का आता, आणि जाऊ डायरेक्ट बार्डी मैदानात. खूप लांब आहे हो. काय पायी का पागल झाला का? पायी बोलतो काय बोला त्याला. चल ना, भेटा ना तिथून गाडी आहे ना एक गाडी आपली. तर चला मग मित्रांनो, आता डायरेक्ट मैदानात जातो ना, तुम्हाला दाखवतो जीवा. अजून गाडी काही जमली नाही. ओके, चला तुम्हाला भेटतो मैदानात. स्टेशनवरून आलो पायी पायी. त्या नऱ्या लेकाने माझा घाम काढला. इकडे रे लेका, यांनी जाम घाम काढला माझा. आणि हो समोर मैदान आहे बघा. हे काटा कुठे आणलाय अरे. तर समोरच मैदान आहे आपल्या. टेम्पो विम्पू गाड्या बिड्या जाम गाड्या लागल्या, जाम गाड्या लागल्या ना. पाठी तिकडे आपल्या पाठी ना सुदाम पावळीची बैल होती, भारत वगैरे होता त्याचा. आणि हे बघा रायगड पण होता. मग ते समोरच मैदान आहे. तिकडे पुढे गेलो ना मैदान आहे. शिवम, शिवम काय बोलतो? हा काय रे बैला जिंकली का?
झाले ना.
झाली का?
मग
कोणाकडे होती गाडी आपली?
नाही, आता यांच्याबरोबर होते काय.
कोणावर नाही आठवत गाडीचं नाव का? हा बघ, हा एक रील स्टार पोरगा आहे. हा रील स्टार आहे का? हा? संचय म्हणून नाव आहे संचय. चला बैला बोल. तर चला, काय बैल आणलाय ना, जीव आणलाय ना भाई आपला. भाई विषयच नाही. <laughs> सुमणीत बांधलं जीवावर बोलतो. हे बघा आपली पोरं भेटली. योगेश शेठ भेटला. योगेश शेठ फक्त चुरण दिला मला, बोलतो येईल येईल बोलतो घ्यायला. अरे घ्यायला का आला नाही तर नऱ्याने मला आणला एवढा लांब पायी पायी. हे गाडी मग निलेश शेठ होते का? काय बोलतो?
मग असू दे ना लेका, तू नाही घ्यायला आला मला. मैदानात एंट्री केली आपण. पब्लिक बघा, बापा बापा जाम पब्लिक आहे. मैदान मोठं वाटतं, जाम पब्लिक आहे. आणि ह्या पाठी दादानी बैलांना साईडला बोलतो. अरे दादानी पाठी बैलांना लावलं. चला वडापाव खातो का? वडापाव खातो. योगेश शेठ खायला घालतो आणि पाणी पण पिऊ. योगेश शेठ घालता ना खायला? ओके. हा बघा आपल्या समोर आहे आपला बादशाह म्हणजे जीवा आणि बंडी शेठ. हे बघा हे कोण झोपलं इथं दोघं वारू पंढरा आणि पन्नालाल जोरी. हा बघा समोर भोंगा आहे, भोंगाकडे जाऊ आपण 2 मिनिटं. मिलिंद शेठ यांचा भोंगा. तर हा बघा समोरच भोंगा आहे आपल्या. हा बघा. आदत किंग म्हणजे याचं नाव काय दादा? त्याचं नाव काय? अयोध्या. जमलं का शरद आज? शरद जमलं? हा भोंगाची पण शरद जमले, ती पण पाहू आपण. हा आहे अयोध्या. दोन्ही आदत किंग आहेत. हे बघा, इथं टिटवी आहे आपल्या, टिटवी गोल्लीकरांची टिटवी. याचं नाव नाही मला माहित काय आहे. दादा, नाव काय पाहिलं दादा? नाव काय पाहिलं?
पिंट्या पिंट्या.
कुठला? औरंगाबाद. कधी आता उतरवलाय का?
15 दिवसात.
कोणत्या नावाने बोलतो?
तो काय माहित नाही.
हे टिटवी बघू शकता बघा टिटवी.
आणि कैलासवासी रामदास लक्ष्मण शेळके पाले यांची गाडी खाली चालली. समीर शेठ शेळके पाले.
हे बघा आपल्या गावातली जमली गाडी जमलेली आहे. आपण बघू शकता सचिन शेट पण आहेत आपल्यासोबत. सचिन शेट, कुठली गाडी जमली आज?
आज पनवेलवाल्यांची गाडी आहे विरुद्ध.
हा का? आजचं नियोजन बद्दल काय बोलाल?
आता आज टायगर आणि सरपंच आहे.
आपली नेहमीची गाडी का? नेहमीची गाडी असते आपली. मग चला शुभेच्छा, तुम्ही जिंकाल मी अशी अपेक्षा करतो शेठ. तर प्रेक्षणीय लढत आपल्यासमोर जमलेली आहे आपल्या जीवाची. म्हणजेच गाडी अशी आहे की बंगारपाड्याचा कृष्णा गडेकर विरुद्ध गाडी असणार आहे लाडू ग्रुप भडवल. तर लाडू ग्रुप बरोबर आपला जीवा आणि लाडू पाळणार आहे आणि बच्च्याबरोबर तर कोण माहीत नाही कोण पाळणार आहे, पण बघू आता. पाठी बच्च्याची गाडी निघली तिकडे आहे समोर, दाखवता येणार नाही, बघू थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला. बच्चा पाठी निघलाय, आपली पण गाडी थोड्याच वेळात निघाल. तर चला मग जातो सुट्टीला आणि मग दाखवतो तुम्हाला. यांची गाडी काढली गाडी त्याने अंतर टाकला यांनी तर. हा अंतर टाकला. हा ही गाडी बघ.
जीवाला काढलाय नरेश शेट ना मयूर शेटत. चला मी आलो बैलाला बघायला, पण ह्यांनी बैल काढला. बच्चा आणि सरकारची गाडी पायथ्यावर निघाली ना, आपला जीवा आणि लाडू तोही पायथ्यावर जाता. ही भडवलची पोरं बघा, आपल्या जवळ सगळी भडवलची पोरं. शिकला शिकला युट्यूबर शिकला चाबुका झाला नाही का दादा? आता लवकरच धानोंडे बापूंच्या जागी बाई दिसेल आपला. वाढला वासरू कसा फडका बांधला का बैलाचा? त्याला काय समोरचा दिसत नाही, त्याला सगळं दिसतोय. हा बघा भुंगा आणि मिलिंद शेठ पाटील यांचा तेजा, दोन्ही घरचीच गाडी. पण बघू विरुद्ध गाडी कुठली माहित नाही आपल्याला. हे विरुद्ध गाडी कुठली आहे? विरुद्ध गाडी फेरा आहे का फक्त? फेरासाठी आले भुंगा. आणि तिकडे वर्धन पण आहे, वर्धन पण दाखवतो तुम्हाला. तिकडे समोर वर्धन आहे. 50-50 गर्दी बघा, गर्दी वर्धनसाठी. हा वर्धन आणि मेहबूब जोडा जमली नाही गाडी, फेरासाठी झाली गाडी. अरे बापरे नयन शेठ, अरे जाम दिवसांनी दिसतो हा. आई कुठं नाही कुठं, हा कुठं असतो बाकी?
भरपूर दिवसांनी आलाय अड्ड्यात.
असतो कुठं नसतो कुठं?
कामात आलेत आपल्या इकडे तिकडेच असते.
जाम दिवस म्हणजे शर्तींचा ब्लॉग काय दिसत नाही तुझा.
शर्ती आता बंदी आणली ना कमिटीने, तू पण ब्लॉग बनवू नको भाई,
असू दे ना, पण आपण आपलं तर करू शकतो ना.
आपलंच आपण करतो.
हा तिथे जागी जे आहे तो भडवलकर वादल
जाशील तिच्या पुरं.
सांभाळून.
हॅलो, अरे यो जरा मागाच्या यांच्या गाडी लागली आपली पाठी जीवाची, जीवा आणि बच्चा, जीवा विरुद्ध बच्चा असणार आहे. तर गाडी जीवा आणि बच्चाची गाडी झाली आहे, तर बच्चा जिंकला त्याच्यामध्ये. तर खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन नयनला. गाडी सुंदर झाली, मैत्रीपूर्ण होती. आपली गाडी थोडी खालीवर झाली, काय प्रॉब्लेम नाही, हार जीत होत असते. तर चला आता जातो घरी, तर थांबत नाही, जास्त वेळ घेत नाही कोणाचा. आणि बऱ्याचशा गाड्यात अजून पाठी नाही येत, गाडी पडली, काय विषय नाही. नेक्स्ट मैदानात नक्कीच कमबॅक करू. काय रे पांड्या? हा हरेश शेट, हरेश शेटचा मुलगा लाडू. अरे लाडू. चला गाईज, मग आता जातो घरी. बाय.